उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकांसंदर्भात उद्या भाजपच्या वरिष्ठांची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि मार्चच्या सुरुवातीलाच भाजप उमेदवारांची यादी जाहीर होणार असल्याची माहिती आता समोर येते. पंतप्रधान मोदी आणि अमित शहांसह समितीच्या सदस्यांची उद्या दिल्लीमध्ये बैठक होणार आहे आणि या बैठकीला देवेंद्र फडणवीस हजर राहण्याची सध्या शक्यता वर्तवण्यात येते. याच बुलेटिनच्या सुरुवातीला आपण जी बातमी बघितलेली होती, उद्धव ठाकरे चार तारखेपासून आपले दौरे सुरू करतायत आणि भाजपच्या गोटातून ही महत्त्वाची बातमी येते आहे की उद्याच म्हणजे या महिन्याचा शेवटचा दिवस आहे एकोणतीस फेब्रुवारी, या दिवशी दिल्लीमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, जेणेकरून मार्चपासून भारतीय जनता पक्ष देखील पूर्णपणे इलेक्शन मोडवर जाईल असं सध्या चित्र दिसायला लागलेलं आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचे शेवटचे काही दिवस किंबहुना काही तास बाकी असताना सध्या राजकीय घडामोडींनी वेग घेतल्याचं दिसतंय आणि त्यातलीच ही महत्त्वाची बैठक आहे. पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्यासह समितीच्या सदस्यांची अत्यंत व्ही I P अशी ही बैठक दिल्लीमध्ये उद्या पार पडणार आहे. या बैठकीमध्ये संपूर्ण देशभरातल्या निवडणुकांबाबत काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाऊ शकतात. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नेमकी काय रणनीती असणार, जागा वाटपासंदर्भात काही महत्त्वाच्या पावलांसंदर्भात चर्चा होणार का, काही महत्त्वाची सूत्र ठरणार का, हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे.